नमस्कार. आजच्या भागात आपण पाहणार आहेत गुरुवर्य रंगनाथ महाराज यांच्या प्रवचन कीर्तनातील काही निवडक विचार. वारकरी का व्हावे? झोपडी होती त्याचा बंगला बांधला, एकटा होता त्याचे लग्न झाले, 4-2 वर्षात लेकरबाळ झाली, ही संसाराची उभारणी झाली. संसाराची उभारणी म्हणजे कृतार्थता हे चार्वाकाचे मत आहे. तर सामान्य माणूस संसार म्हणजे अनुकूलतेची उभारणी असे मानतो. पण संसारात अनुकूलतेच्या पुढे प्रतिकूलता व प्रतिकूलतेच्या पुढे अनुकूलता ही चालूच असते. त्यात अनुकूलतेच्या प्रतीतीपेक्षा प्रतिकूलतेच्या निवृत्तीची खटपट करावी हे श्रेष्ठ ठरते. प्रतिकूलतेची निवृत्ती म्हणजे योगशास्त्र. परंतु अशी अनुकूल प्रतिकूलता ज्याच्यापासून उत्पन्न होईल त्याच्या निवृत्तीची खटपट करावी हे वारकरी संप्रदाय सांगतो. म्हणून संसाराचे कारण निवृत्त करण्यासाठी वारकरी व्हावे. मनुष्याच्या 7 दशा कोणत्या? मनुष्याला मुक्त व्हायचे असेल तर सगुण परमात्म्याची सेवा करायला हवी. कारण मनुष्याला मुक्त व्हायचे असेल तर त्याला 7 दशा म्हणजेच अवस्था प्राप्त कराव्या लागतात. एकूण 7 दशा सांगितल्या जातात. 1. शुभेच्छा, 2. सुविचारणा, 3. तनुमानसा, 4. सत्वापत्ती, 5. असंसक्ती, 6. पदार्थाभाविनी, 7. तुर्या. तुर्येपर्यंत कोण जातो तर भक्तच जात असतो. त्यामुळे मनुष्याने मुक्त होण्यापेक्षा प्रथम भक्त व्हावे. एकदा भक्त झाला की तो मुक्त होतोच. सगुण परमात्म्याच्या सेवेनेच सर्व दशा अवस्था प्राप्त होतात. म्हणूनच संत महात्म्यांना देखील सगुण परमात्मा आवडतो. भगवान श्रीकृष्ण. भगवान पुरुषोत्तम श्रीकृष्णाच्या अवतारात 8 संख्येला फार महत्त्व आहे. कसे म्हणाल तर 1 अवतार 8वा, 2 देवकीच्या उदरी 8वे, जन्माची तिथी अष्टमी, प्रकट झाले ते अष्टवर्षाचीच मूर्ती, 5 कार्य केले ते 8 स्वरूपाचे.
कोणते? बालकृष्ण, बाळकृष्ण नंदाघरी, लालकृष्ण यशोदेच्या मांडीवर येऊन स्तनपानादी लाल. 3. गोपाळकृष्ण, गोपाळाबरोबर व गोपालन करणारा. 4. युगलकृष्ण, गोपीबरोबर रासक्रीडा, एक गोपी एक कृष्ण. 5. राधाकृष्ण राधेच्या सानिध्यात. 6. श्रीकृष्ण मथुरेत श्री ऐश्वर्यवान. 7. भगवान कृष्ण द्वारकेत षडगुण संपन्न. 8. योगेश्वर कृष्ण अर्जुन रथस्थित गीतोपदेशक योगेश्वर कृष्ण. या भगवंताच्या 8 स्वरूप गुरुजींनी आपल्या प्रवचनात मांडली होती. खरा वारकरी कोण? वारकरी या शब्दाचा अर्थच असा आहे की वारंवारम करोती इति वारकरी. पुन्हा पुन्हा म्हणजे महिन्याला पंढरीला जाणारा तो वारकरी. त्याहीपेक्षा वार करीतो इति वारकरी, पण कोणावर वार करणारा म्हणाल तर काळावर वार करणारा. वारकऱ्यांच्या अंतरंग व बाह्य लक्षणाचे वर्णन एका अभंगात आले आहे. गोपीचंद उटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा रे, टाळ मृदंग घाली पुष्पांचा वर्षाव, अनुपम्य सुख सोहळा रे. नाची आनंद कल्लोळी, पवित्र गाणे नामावळी रे, कळी काळावरी घातली कास, एक एकाहुनी बळी रे. सर्व जगाला काळाची भीती आहे, परंतु वारकऱ्याला त्याची भीती नाही. जगा काळ खाय, आम्ही माथा दिला पाय, काळ गुलाम सलाम करी, तुकया घरी राबतो. संसारातील सुखापेक्षा परमार्थातील सुखश्रेष्ठ. मनुष्याला सुख संसारात प्राप्त होईल का परमार्थात प्राप्त होईल? तर परमार्थात सुख प्राप्त होईल, कारण संसारात सुखच नाही. परंतु मनुष्य संसारात सुख मानतो, परंतु हे सुख कसे व किती आहे हे पुढील उदाहरणावरून स्पष्ट होते. एक मनुष्य होता. तो दुपारच्या वेळी रानात चालला असता त्याचे मागे एक वाघ लागला. तेव्हा तो पुढे पळतो व वाघ त्याच्या मागे धावत असतो. अशा धावपळीत तो एका ओसाड विहिरीत पडतो. परंतु पडताना त्या विहिरीजवळ असलेल्या वड्याच्या पारंब्यांना तो धरून लोंबकळायला लागतो. त्या वड्याच्या झाडावरील आग्यामोहळाच्या माशा उठतात व त्या मनुष्याच्या सर्वांगाला चावू लागतात.
तेवढ्यात त्या मोहळाचा जो मध तो खाली ओघळून त्या मनुष्याच्या नाकाच्या शेंड्यावरून तोंडात एक एक थेंब पडायला लागतो. त्याला सारे असह्य होऊन तो खाली विहिरीत उडी मारणार तर खाली नागोबा असतो, वर जावे तर वाघोबा असतो, तेथेच राहावे तर मधमाशा अंग फोडून काढत असतात. अशा असह्य वेदना झेलत असताना त्या मधाचे थेंब जेवढे सुखकारक असतात तेवढेच संसारात सुख मिळते. तरी पण माणसे या क्षणिक सुखासाठी परमार्थाकडे पाठ फिरवितात. गुरुजींच्या अशा एकापेक्षा एक श्रेष्ठ सुरस विचारांवरून आपल्याला गुरुजी किती श्रेष्ठ होते याची फक्त चाहूल लागू शकते. हे फक्त निवडक विचार आहेत, खूप थोडेसे विचार आहेत. गुरुजींकडे तर अफाट अगाध ज्ञान होते, म्हणून तर आपण सर्व त्यांना वेदांत केसरी ब्रह्मीभूत ही उपाधी देतो. अशा गुरुवर्य ब्रह्मीभूत श्री रंगनाथ महाराज परभणीकर यांना कोटी कोटी नमन. धन्यवाद.